लाडली बहीण योजनेसाठी उत्पन्नाचा दाखला नसेल, राशन कार्ड नसेल तरी आपण यासाठी फक्त स्वयंघोषणापत्र भरून पात्र होऊ शकता. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तशी घोषणा केली आहे. बघा देवेंद्र फडणवीस काय म्हणाले ते.
कुठलाही दाखला घेण्याची आवश्यकता नाही आहे. आणि याच्या व्यतिरिक्त ज्यांच्याकडे रेशन कार्डही नाही आहे त्यांनी सेल्फ सर्टिफिकेशन करायचं आहे. स्वतः केवळ सेल्फ सर्टिफिकेशन केलं तरी देखील त्यांना ही योजना मिळणार आहे. ही योजना आमच्या बहिणींना बाहेर ठेवण्याकरता नाही आहे, ही आमच्या बहिणींना आत घेण्याकरता योजना तयार करण्यात.
तर आपण ऐकलं ना, देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केलेली आहे की ज्यांच्याकडे उत्पन्नाचा दाखला नाही, पिवळे किंवा पांढरे राशन कार्ड नाही, त्यांनी घाबरायची काही गरज नाही. त्यांनी फक्त हे स्वयंघोषणापत्र भरून दाखल करायचे आणि ते पात्र होऊन जातात. तर आपण आज या व्हिडिओमध्ये स्वयंघोषणापत्र कसे भरायचे, ते कुठून मिळवायचे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. स्वयंघोषणापत्रासाठी आपल्याला कुठे फिरण्याची आवश्यकता नाही. आपण माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन स्वयंघोषणापत्र PDF available आहे, तेथून डाउनलोड करून ते भरून आपण अपलोड करू शकता. तर चला तर मग आपण स्वयंघोषणापत्र कसे भरायचे ते बघूया. हे आहे स्वयंघोषणापत्र. याच्यामध्ये सर्वप्रथम ज्या महिलेला अर्ज दाखल करत आहे त्या महिलेचे इथे नाव लिहायचे आहे. समजा महिलेचे नाव आपण इथं बघूया, कोणाचेही एक नाव टाकतो. तुम्ही तुमचे स्वतःचे नाव इथे टाकायचे आहे. जसं मी नाव टाकतो सुनीता गणेश, सुनीता गणेश पवार. जे अविवाहित आहे त्यांनी वडिलाचे नाव टाकायचे आणि जे विवाहित आहे त्यांनी येथे नवऱ्याचे नाव टाकायचे आहे. हे झाले सुनीता गणेश पवार. आता त्याच्यानंतर इथं नवऱ्याचे नाव टाकायचे आहे. तर नवऱ्याचे नाव कसे होईल, पूर्ण नाव टाकायचं. जसं नवऱ्याचं नाव आहे गणेश, त्याच्या वडिलाचं नाव रामराव पवार, हे इथं टाकून द्यायचं आहे. आता वय 21 ते 65 पाहिजे.
21 ते 65 जेव्हा वय पाहिजे तर आपल्याला इथं जे महिलेचं वय आहे ते टाकायचं आहे. तर आपण इथं 30 वर्ष एक अंदाजे टाकतोय, तुमचं जे आहे ते तुम्ही इथं टाका. त्याच्यानंतर इथं व्यवसाय तुमचा काय आहे, आता तुम्ही व्यवसाय म्हणजे गृहिणी टाकून द्यायचं. त्याच्यानंतर राहणार कुठलं आहे ते आपल्याला इथं टाकायचं आहे. कोणतंही एक गावाचं नाव टाकून द्या, जसं मी इथं टाकतोय वडगाव. त्याच्यानंतर इथं तालुका टाकायचा आहे, तुमचा जे तालुका आहे ते टाकायचं आहे. मी इथं टाकतोय परभणी. त्याच्यानंतर इथं जिल्हा टाकायचा आहे, जे काही आपला जिल्हा आहे ते टाकायचं आहे. मी इथं टाकतोय परभणी. त्याच्यानंतर उत्पन्नाचे साधन बघा, याच्यामध्ये लिहिलेलं आहे शेती, शेती करत असाल तर शेती लिहायचं आहे, कृषी उद्योग, दुग्ध व्यवसाय, शेतमजुरी, अन्य मजुरी, अन्य व्यवसाय, उद्योगधंदा व्यापार, शेती व्यतिरिक्त अन्य स्थावर मालमत्तेपासून मिळणारे उत्पन्न, नोकरी, सेवानिवृत्ती, मानधन इत्यादी. अन्य उत्पन्नाच्या साधनापासून मिळणारे उत्पन्न, हे अन्य उत्पन्नाच्या साधनापासून मिळणारे उत्पन्न, नोकरी हे टाकायचं नाही, नाहीतर आपल्याला हे भेटणार नाही. वरीलपैकी कोणतेही एक टाकायचे. तर आपण अन्य मजुरी निवडूया आणि उत्पन्न जे आहे 2022-23 वर्ष, 2023-24 वर्ष आणि 2024-25 वर्षाचे भरायचे आहे. पण हे तिन्ही वर्षाचे नाही भरले तरी चालते. आपल्याला उत्पन्न भरायचे आहे 2024-25चे. तर आपण 24-25चे उत्पन्न या रकान्यामध्ये अन्य मजुरी आपण निवडली आहे, तर तिथं आपण भरणार आहोत. तर आपले जे काही उत्पन्न आहे ते भरायचे आहे इथं. मी अंदाजे इथं 40,000 वार्षिक उत्पन्न पूर्ण कुटुंबाचं टाकतोय. त्याच्यानंतर उत्पन्नाचे साधन, उत्पन्नाबाबत थोडक्यात माहिती. तर आपण गृहिणी आहात तर गृहिणी म्हणून टाकू शकता.
आता एकूण मिळकत किती? तर आपली एकूण मिळकत 40,000, ती एकूणमध्ये टाकून द्यायची आहे. आपल्या पूर्ण कुटुंबाची मिळकत आपण किती दाखवली? 40,000. ते 40,000 इथं टाकून द्यायची आहे. त्याच्यानंतर हे प्रपत्र अ स्वयं घोषणापत्र भरायचं आहे. त्याच्यामध्ये जे गृहिणी आहे सुनीता गणेश पवार, त्यांनी इथं आपला फोटो चिटकवायचा आहे. त्याच्यावर अर्धी साईन खाली व अर्धी साईन फोटोवर ही गृहिणीने स्वतः करायची आहे, पतीच्याकडून करून घ्यायची नाही आहे. त्याच्यानंतर इथं नाव कोणतं येईल? हेच नाव सुनीता गणेश पवार. आता इथं मिस्टरांचे नाव येईल, त्याच्यानंतर गणेश रामराव पवार. आता इथं मुलगा, मुलगी, पत्नी, तर तुम्ही यांची पत्नी आहात, पत्नीला राईट करायची आहे. वय आपण काय टाकले? 30 वर्ष, ते 30 वर्ष इथं टाकून द्यायचे आहे. त्याच्यानंतर इथं आपला आधार नंबर टाकायचा आहे आणि व्यवसाय तर आपण टाकलेला आहे गृहिणी, तेच इथं टाकायचं आहे. त्याच्यानंतर राहणार हे वडगाव, तालुका आपण वरी टाकलेला आहे परभणी, ते इथं टाकून द्यायचं आहे. त्याच्यानंतर जिल्हा वरी जे आपण टाकलेलं आहे तेच इथं टाकायचं आहे. वरी आपण परभणी टाकला आहे तर इथं पण परभणी लिहायचं आहे. आणि त्याच्यानंतर ठिकाण, तुम्ही जिथून आहात ते ठिकाण टाकायचं. ज्या तारखेला तुम्ही भरत आहात त्या ती तारीख टाकायची आहे. तुमचा स्वतःचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि इथं गृहिणीने स्वतःची साईन जी फोटोवर केलेली आहे ती इथं साईन करायची आहे. अशा प्रकारे हे स्वयंघोषणापत्र भरायचं आहे आणि उत्पन्नाच्या दाखल्याच्या जागी, राशन कार्डच्या जागी हे स्वयंघोषणापत्र सबमिट करायचं आहे. तुमचा फॉर्म सबमिट होऊन जाईल व तुम्हाला महिन्याला 1500 रुपये मिळतील. तर आपल्याला ही माहिती आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करावे. Thanks for watching.